uddhav thackeray आजपासून तीन दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर. उद्या होणाऱ्या india आघाडीच्या बैठकीला उपस्थित राहणार. तर sharad pawar सुळेंची राहुल गांधींसोबत डिनर डिप्लोमसी. आठवड्याभरात उपमुख्यमंत्री eknath shinde दुसऱ्यांदा दिल्ली दौऱ्यावर. पंतप्रधान मोदी आणि amit shah भेट घेण्याची शक्यता. तर खासदारांसह इतर एनडीए नेत्यांनाही भेटणार. पंतप्रधान मोदी दिल्लीत आज kartavya bhavanचं उद्घाटन करणार. दुपारी सव्वा बारा वाजता उद्घाटन संपन्न होणार. जाहीर कार्यक्रमाला संबोधितही करणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे फटाके दिवाळीनंतर. निवडणुका टप्प्याटप्प्यानं होणार. महापालिका निवडणुकांसाठी डिसेंबर उजाडण्याची शक्यता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजपकडून युवा वर्गावर विशेष लक्ष. युवा मोर्चाची आज सकाळी दहा वाजता बैठक. प्रदेशाध्यक्ष ravindra chavan आणि ashish shelar उपस्थित राहणार. प्रहारचे अध्यक्ष bachchu kadu आज मनसे अध्यक्ष raj thackeray भेट घेणार. आगामी शेतकरी आंदोलनासंदर्भात चर्चा करणार. आज चालू आर्थिक वर्षातील तिसरं द्वैमासिक पतधोरण जाहीर होणार. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर sanjay malhotra पतधोरण जाहीर करणार. भारतावर येत्या चोवीस तासात वाढीव कर लादणार donald trump यांची पुन्हा धमकी. रशियाकडून तेल खरेदी करणाऱ्या भारतावर खुश नसल्याचं ट्रम्पनी स्पष्ट केलं. रुपयाची किंमत आणखी घसरण्याची शक्यता. उत्तराखंडच्या kir ganga परिसरात ढगफुटीमुळे महाप्रलय, चौघांचा मृत्यू. नांदेडमधील सगळे अकरा पर्यटक सुखरूप तर दहा जवान बेपत्ता.